या पतपेढीमध्ये sangmeshwartaluka कुणबी सहकारी पतपेढी नाव असलं तरी काय नियमाप्रमाणे आम्ही सगळ्यांना मराठा, कुणबी, गुरव सगळ्यांना कर्ज देतो. इथे कसलाच भाव आम्ही ठेवत नाही, कारण शेवटी गव्हर्नमेंटच्या ज्या संस्था आहेत कुठेही एका जातीवर नसतात. कुठेही असं काही नाही किंवा आमच्याकडे तक्रारी कुणाच्या आल्या, कारण इव्हन हा विश्वास हा इथे महत्त्वाचा आहे. आम्ही विश्वासाने कर्ज देतो, सभासदांचा आमच्यावर विश्वास आहे. आतापर्यंत आम्ही एकदाही मुंबई बँकेकडून किंवा अन्य संस्थेकडून कर्ज घेतलेलं नाही. ह्या सभासदांच्या ठेवीवरच आम्ही हे चालले.
नमस्कार, MahaMTB मध्ये मी हर्षद वैद्य, कॅमेरामन अविनाशसह आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पतसंस्था हा आपल्या सर्वांच्या जिव्हाळ्याचा विषय, परिचयाचा विषय. आपल्या तालुक्यामध्ये आपल्यासह आपल्या सर्वांचा विकास झाला पाहिजे ही दूरदृष्टी ठेवून त्या त्यावेळी त्या त्या नेतृत्वाने आपल्या Maharashtra त आपल्या तालुक्याच्या विकासासाठी सहकारी पतसंस्थांचं जाळं उभं केलं. आज त्यातलीच एक पतसंस्था म्हणजे sangmeshwartaluka कुणबी सहकारी पतसंस्था. या संस्थेचे अध्यक्ष शांताराम सालप सर आज आपल्यासोबत आहेत. आज ते त्यांच्या पतसंस्थेची संपूर्ण माहिती, त्यांचा सगळा प्रवास आणि ह्या पतसंस्था विषयावरचे सर्व प्रश्न या सर्वांबद्दल आपल्याला ते मुलाखत देणार आहेत. तर आपण मुलाखतीला सुरुवात करूया. सर्वप्रथम सर, MahaMTB मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत.
धन्यवाद सर, धन्यवाद.
आपल्या संस्थेला 60 वर्ष पूर्ण झाली, तर ह्या संस्थेची स्थापना आणि त्याचा आतापर्यंतच्या प्रवासाबद्दल आम्हाला काय आठवणी सांगाल?
या पतसंस्थेची स्थापना मामासाहेब भुवड यांनी केली 4 मे 1965 रोजी आणि त्यांच्या समवेत आमचे गिडे, गोताळ वगैरे सर होते, त्यांनी त्यांना मदत केली. आणि या संस्थेचे कार्यालय पूर्वी परळ विलेजला होतं, आता या इथे नवीन आलेलं आहोत. आणि या पतसंस्थेच्या आता दोन इथे एक मुख्य आणि दोन शाखा, एक साखर, एक देवरुख आणि एक संगमेश्वर इथे आहे आणि व्यवस्थितपणे चालू आहे.
सर, एखादी वित्तीय संस्था उभी करणं आणि त्यातून सगळे व्यवहार चालवणं ही खूप एक जिकरीची गोष्ट असते. तर आपण आपल्या पतसंस्थेमधले हे व्यवहार आपण कसे करता आणि त्यातून ग्राहकांना आपण कशी सेवा पुरवता?
ही पतसंस्था सामाजिक लेवलला असल्यामुळं प्रत्येक तालुक्यातून जो कार्यकर्ता असतो तो इथे काम करतो. आम्ही प्रत्येक शाखेमध्ये सल्लागार नेमलेले असतात, त्यांच्या थ्रू एखाद्याला कर्ज देणं, सभासद करणं आणि त्यांच्याकडून वसूल करणं त्या कार्यकर्त्यांकडून, हे आम्हाला अजून जमतंय. आम्ही कधी केसेस वगैरे काही टाकलेलं नाही, परंतु या जवळचे संबंध असल्यामुळं कर्ज घेतलं आणि कर्ज फेडतात हे आमचं चांगलं काम आहे. आत्तापर्यंत आम्ही एकदाही मुंबई बँकेकडून किंवा अन्य संस्थेकडून कर्ज घेतलेलं नाही. ह्या सभासदांच्या ठेवीवरच आम्ही हे चालले.
सर, कुठल्याही संस्थेच्या एवढ्या प्रदीर्घ प्रवासामध्ये एखादा काळ हा आव्हानात्मक असतो, तर आपल्या संस्थेच्या या आव्हानात्मक काळाला आपण कसं तोंड दिलं आणि त्यातून कसा मार्ग पुढे काढला?
आव्हानाचा काळ म्हणजे साधारणपणे 2-3 वर्षापूर्वी कोविड होता. त्यावेळी आम्हाला लोकांच्याकडे कर्ज जे हप्ते वगैरे यायचे फार कमी व्हायचं. बरं, आम्ही सुद्धा फोर्स कोणाच्यावर करत नव्हतो, कारण सगळ्यांचीच परिस्थिती होती. परंतु नंतर मग त्या सभासदांनी सुद्धा चांगलं पर्याय जे थकलेले हप्ते ते भरले आणि व्यवस्थितपणे आतापर्यंत कर्ज परतफेड करतात. अगदी थोडीशा केसेस असतील त्या आपण सहकार न्यायालयात चालतो, परंतु आमच्याकडे तशी काय परिस्थिती नाही. आम्ही चांगलेपणाने सभासदांना भेटतो. आमचे माणसं सभा संचालक आहेत, तसेच सल्लागार आहेत, त्यांच्या थ्रू आम्ही इव्हन कर्ज देताना आम्ही एखाद्या शिफारसदारांची सुद्धा सही घेतो, जेणेकरून ज्यावेळी कर्ज थकेल त्या शिफारसदाराला सांगतो की बाबा तुझ्या शिफारस केली त्यामुळे ह्या माणसाला कर्ज दिलं आणि आता त्यांनी थकवले, आणि मग तो माणूस शिफारस ज्याने केले तो आम्हाला मदत करतो आणि ते कर्ज फेडलं जातं.
तर आपण आता थोडंसं पतसंस्था या संपूर्ण विषयाकडे येऊया. मुळात पतसंस्था म्हटलं की आजकाल सामान्यतः एक नकारात्मक प्रतिक्रिया उमटते, तर या नकारात्मक प्रतिक्रिया उमटण्याचं नेमकं कारण काय आहे आणि ह्याच्यावरती कशा पद्धतीने उपाययोजना केली पाहिजे? कारण एक तुम्ही एक या क्षेत्रात एक अनुभवी व्यक्तिमत्व आहात, तर तुम्ही याच्या पद्धतीने आम्हाला कसं मार्गदर्शन करा?
तुम्ही नकारात्मक म्हणता ठीक आहे, परंतु आम्हाला तसा काही अनुभव नाही, कारण मी कमीत कमी 30 वर्षे इथे संचालक म्हणून काम करतोय. कुठेही असं काही नाही की आमच्याकडे तक्रारी कुणाच्या आल्या, कारण इव्हन हा विश्वास हा इथे महत्वाचा आहे. आम्ही विश्वासाने कर्ज देतो, सभासदांचा आमच्यावर विश्वास आहे. गेल्या 60 वर्षात एक फक्त गेल्या वर्षी निवडणूक झाली, आतापर्यंत कधी निवडणूक झाली नाही. आम्ही विश्वासाने, थोडीशी अडचण होते, एकदा मोठी संस्था झाली की नंतर मग थोडीशी नाही म्हटलं तरी मन ही जाते. त्यामुळं गेल्या वर्षी फक्त त्याच्या वर्षी गेल्या 55 वर्षात एकदाही इलेक्शन झालं नाही. आम्ही समंजसपणे सभासदांनी संचालक मंडळ काढलेले आणि आता चांगला पिरियड आहे, तसं काही नाही. आणि एक मगाशी सांगितल्याप्रमाणे आम्ही एकदाही कुणाच्याकडून कर्ज घेतलेलं नाही. आम्ही आमच्या सभासदांच्या ठेवीच्या रूपाने आम्ही त्यांना लोकांना कर्ज देतो.
अजून एक ह्याच क्षेत्राशी निगडीत आपण एक प्रश्न आपण घेऊया की कुठली वित्तीय संस्था चालवणं म्हणजे तुम्ही आता मगाशी म्हटलं तर कर्ज हा एक सगळ्यात महत्वाचा भाग असतो की कर्ज घेतले जातात, कर्ज बऱ्याचदा पतसंस्थांमध्ये असं होतं की कर्ज वारेमाप दिली जातात आणि ती परत ती वसूलच होत नाहीत, त्यामुळे बऱ्याच पतसंस्था या अडचणीत पण येतात. तर ह्या सगळ्या गोष्टींवरती एक तुम्ही एक पतसंस्थेचे एक जबाबदार व्यक्तिमत्व म्हणून तुम्ही काय सल्ला द्याल आणि कशा पद्धतीने याच्यावरती सोल्युशन्स काढली पाहिजेत ह्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
सर, कर्ज देताना आम्ही संपूर्णपणे विचार करतो. आम्ही ज्यावेळी कर्ज देतो ते एखाद्याचा अर्ज आला म्हणून ताबडतोब कर्ज देत नाही. आम्ही संपूर्णपणे आमच्या 14 जणांचा डायरेक्टर बोर्डाचा अर्ज येतो आणि त्यावेळी त्या कर्जदाराचं पुस्तक आणि 2 जामिनांचे पुस्तक बघतो, मागचा व्यवहार कसा आहे, त्याने किती व्यवस्थित फेडलंय आणि त्याच्यावरच आम्ही साधारणपणे आता आम्हाला 1 लाखाची कर्जाची मंजुरी आहे इंडिव्हिज्युअल. दुसरी जी मोठी कर्ज 50 लाखापर्यंत आम्ही देतो, पण ते सगळं आम्ही लिगली आमच्या ॲडव्होकेट बाणे म्हणून आहेत त्यांच्याकडून लिगली सगळं माहिती घेतो आणि नंतरच कर्ज देतो. परंतु अशी एखाद्या त्याने मागच्या वेळी कसं कर्ज फेडलंय ते बघतो आणि व्यवस्थित फेडलं असेल तर आम्ही काही हे न करता ते जेवढं कर्ज मंजूर करतो.
सर, कोकणातनं अशी बरीच मंडळी आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी मुंबईसारख्या महानगरामध्ये येत असतात, तर ह्या अशा स्वप्नपूर्तीसाठी आलेल्या लोकांना आपली पतसंस्था म्हणजे स्पेशली आपल्या संगमेश्वर तालुक्यातल्या सगळ्या तरुणांना आपली पतसंस्था कशा पद्धतीने मदत करते आणि त्यांच्या स्वप्नपूर्तीसाठी आपण आता कशा पद्धतीने हातभार लावतो आहोत?
गावावरून जे आलेले आहेत कार्यकर्ते किंवा सभासद, त्यांना प्रथम खरं म्हणजे गावावरून कितीही माणसं आली तरी सभासद जोपर्यंत होत नाही त्यावेळी आपण कोणी कर्ज देऊ शकणार नाही. पण सभासद झाल्यानंतर तोही त्याला 3 महिने आम्ही त्याला त्याची काय व्यवस्था आहे, तो कसे पैसे भरतो किंवा काय ते बघतो आणि नंतर कर्ज देतो. कर्ज देतानाही दोन्ही जामिनांचा कसे आहेत व्यवस्थित ते बघतो. नुसता आपल्याला कर्ज ओळखीचा असेल असं काही नाही. आणि या पतपेढीमध्ये संगमेश्वर तालुका कुणबी सहकारी पतपेढी नाव असलं तरी काय नियमाप्रमाणे आम्ही सगळ्यांना मराठा, कुणबी, गुरव सगळ्यांना कर्ज देतो. इथे कसलाच भाव आम्ही ठेवत नाही, कारण शेवटी गव्हर्नमेंटच्या ज्या संस्था आहेत कुठच्याही एका जातीवर नसतात. नाव ठीक आहे आमच्या मामा साहेब होऊन, परंतु जे कर्ज आहे ते सगळ्या आता कितीतरी गुरव आहेत, वाणी आहेत, सगळ्या समाजाची इथे माणसं सभासद आहेत आणि त्यांना कर्ज देणं हे आमचं काम.
सर, आता एवढी सगळी माहिती तुम्ही आम्हाला पूर्ण सांगितली. सर, आपण मुलाखतीच्या शेवटाकडे येताना मला एक प्रश्न विचारावासा वाटतो की आज आपण 60 वर्षांचा एवढा मोठा प्रदीर्घ टप्पा आपण पूर्ण केलाय, तर येणाऱ्या पुढच्या काळामध्ये आपल्या पतसंस्थेची नेमकी उद्दिष्ट कशी असणार आहेत आणि कशा पद्धतीने आता पुढची वाटचाल असणार आहे?
आमचे आजच्या तारखेला 15,494 सभासद आहेत आणि 77 कोटी आमचं खेळतं भांडवल आहे. 77 कोटी आमची ह्या गेल्या आता ज्या वर्षी इलेक्शन झालं गेल्या वर्षी, आणि माझा तर 1 वर्ष झालं पुरं आणि 4 वर्ष आहेत आमचा. आमची अपेक्षा आहे की 100 कोटीचं खेळतं भांडवल करावं ही आमच्या सगळ्या डायरेक्टर बोर्डाची इच्छा आहे आणि आम्ही ते करू ही आम्हाला शाश्वत आहे.
सर, आपण हे इतकं मोठं ध्येय ठेवून आपण काम करत आहात. आपण एक खरोखर सामान्य लोकांना मदत करण्यासाठीची एक संस्था म्हणून आपलं नावलौकिक आपण कायम ठेवलेलं आहे. तर आपण आज आपल्या प्रवासाबद्दल, पतसंस्था या विषयावरती येणारे जे सामान्य प्रश्न आहेत, स्वाभाविक प्रश्न आहेत, त्यांना इतकी दिलखुलासपणे उत्तर दिलीत आणि आपल्या सगळ्या माहिती आपल्याला आम्हाला सांगितलीत, याबद्दल MahaMTB तर्फे आपलं मनपूर्वक आभार. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद साहेब, धन्यवाद.
तर हे होते शांताराम सालप सर. त्यांनी आपल्याला संगमेश्वर तालुका सहकारी पतसंस्थेची स्थापना कशी झाली, त्याचा इतका दैदिप्यमान इतिहास हा आपल्यासमोर शेअर केला. तसेच सामान्य माणसाला केंद्रस्थानी ठेवून आपला व्यवसाय कसा करता येतो ह्याचं एक उत्तम उदाहरणही त्यांनी आपल्यासमोर ठेवलं. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली, ही मुलाखत कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी MahaMTV ला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.